मी अरुणदादा कुलकर्णी, क्रांतिकारी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष लातूर. आणि आनंदाची बातमी म्हणून हा मुद्दाम व्हिडिओ बनवत आहे. आज दोन तीन दिवसापासून सतत धार हा पाऊस पडत आहे. शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण लातूर जिल्हा हा सोयाबीनचा हब आहे आणि महाराष्ट्रामध्ये सोयाबीन जास्त प्रमाणामध्ये आमच्या लातूर जिल्ह्यामध्येच तयार होत आहे. आणि या सोयाबीन पिकाला ह्या खऱ्या अर्थानं जीवदान मिळाले नसता बऱ्याच ठिकाणी दुबार पेरणी करण्याची वेळ आलेली होती आणि ज्या लोकांनी उशिरा पेरणी केलेली आहे त्यांच्यासाठी तर खूपच चांगलं झालेलं आहे. या लातूर जिल्ह्यामध्ये मूग उडीद प्रमाण थोडंसं कमी आहे, परंतु सोयाबीनचं जास्ती प्रमाण असल्यामुळं आणि त्यातल्या त्यात लातूरच्या पश्चिमेकडला जो भाग आहे, जो ग्रीन बेल्ट म्हणून ओळखला जातो, तो म्हणजे कानडी बोरगाव ते साई आरसखेड्यापर्यंतचा हा जो टप्पा आहे हा ग्रीन बेल्ट आहे आणि हा ऊसाचा टप्पा असल्यामुळे ऊसाला तर खूपच म्हणजे संजीवनीच मिळालेली आहे, अमृतच मिळालेलं आहे असं म्हणावं लागेल. या लातूर जिल्ह्यामध्ये आठ दहा कारखाने आहेत, मांजरा परिवाराचे कारखाने आहेत, अतिशय चांगला भाव देणारे कारखाने आहेत. त्यामुळं हा संजीवनी पाऊस पडलेला आहे म्हणून आनंदाची बातमी आपल्याला सांगावीशी वाटली. या ठिकाणी या धनेगाव धरण असल्यामुळे आणि धनेगावचं धरण सध्या पंचवीस टक्केच भरलेलं आहे, कारण का ऐंशी एम एम फक्त पाऊस आत्तापर्यंत झालेला असल्यामुळे सध्याची धनेगावची लेवल आठशे अडतीस पॉईंट तेरा लेवल आहे आणि आपल्याला पाहिजे सहाशे बेचाळीस, म्हणजे पंचवीस टक्के फक्त आज धरण भरलेलं आहे. आपल्याला पंच्याहत्तर टक्के ब धरण भरण्याची अपेक्षा आहे. चांगला पाऊस पडेल हीच आपण अपेक्षा करूया. आज सध्या तर सोयाबीन, मूग, उडीद, तूर या पिकांसाठी तर जीवनमान चांगल्यापैकी झालेलं आहे असं दिसतंय. परमेश्वराने कृपा केली तर आपला धनेगाव डॅम हा शंभर टक्के भरेल आणि लातूर जिल्ह्याला लातूरला पाणी पुरवठा आणि त्याचबरोबर इतर मोठ्या मोठ्या शहरा, मग मुरुड असेल, रेणापूर असेल, इतर शहरालाही त्याचा फायदा होईल ही अपेक्षा धरून चालूया. धन्यवाद.